नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 22 डिसेंबर 2023 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी होती. काल खूप मोठं सेलिंग झाल्यानंतर आपण वरच्या बाजूला निफ्टीमध्ये ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती आणि खालच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती. आणि मी कालच्या विश्लेषणातच सांगितलेलं होतं की खूप मोठं सेलिंग झालंय, आता लगेचच त्याला फॉलोअप येणार नाही. तर काय होऊ शकतं, तर साधारणपणे 21,100च्या आसपास क्लोजिंग आलेलं होतं. तर मी हे सांगितलेलं होतं की जास्तीत जास्त आपल्याला 21,000 किंवा अगदी 20,950 ह्या रेंजपर्यंतच सेलिंग येऊ शकतं. इथून इतकंच खाली जायला स्कोप आहे, त्यानंतर एक बाउन्स येणार आणि त्या बाउन्स नंतर आपल्याला ठरवायचं आहे की मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तुम्हाला जर तुम्ही विश्लेषण काळजीपूर्वक बघितलं असेल तर ही माझी वाक्य तुम्हाला लक्षात राहिली असतील, नसेल तर तुम्ही पुन्हा एकदा कालचा व्हिडिओ जाऊन बघू शकता. मी निफ्टीमध्ये आणि बँक निफ्टीमध्ये दोन्हीमध्ये ज्या सांगितलेल्या लेवल होत्या बरोबर त्या लेवलच्या आसपासच मार्केटमध्ये सेलिंग आलं, तिथपर्यंतच खाली गेल्यानंतर एक बाउन्स बघायला मिळाला. आता तुम्ही बघू शकता की हा बाउन्स सुद्धा आपल्याला मार्केटमध्ये येत असताना पहिल्यांदा ही इम्पॉर्टंट लेवल लक्षात घ्या. इथे आलं, काय झालं, इथून इथपर्यंत तेजी झाली, थोडंसं खाली आलं, मग ही लेवल ब्रेक केली आणि नंतर तुमच्या लक्षात येईल ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल जी आपण दिलेली होती ही जवळजवळ आपल्याला अगदी शेवटपर्यंत ब्रेक झाली नाही. अगदी शेवटच्या 15 मिनिटांमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं ब्रेकआउट आलेलं बघायला मिळतंय. असं जरी असलं तरी क्लोजिंग जे आलंय ते तुम्ही बघू शकता 21,255 ला आलेलं आहे आणि आपली लेवल सुद्धा 21,256ची होती. त्यामुळे क्लोजिंग ह्या लेवलवरच आलेलं आहे. म्हणजे शेवटच्या 15 मिनिटांमध्ये जी काही तेजी झाली ती आपण बघू शकतो की त्याचं ऍडजस्टेड क्लोजिंग जे आहे ते इथे झालेलं आहे. म्हणजे आपल्या लेवल्स किती परफेक्ट काम करतायत हे आपण बघू शकतो. त्याचबरोबर आपल्यापैकी बऱ्यापैकी मला असं वाटतं की कुणाच्या लक्षात आलं नसेल की मी सांगताना निफ्टीमध्ये जर बघितलं तर आपण डे लो, कालचा डे लो हा आपण काय दिला होता, खालची इम्पॉर्टंट लेवल दिली होती आणि वर जात असताना पहिली ग्रीन कॅन्डल दिसते त्याचा हाय आपण वरची इम्पॉर्टंट लेवल दिली होती. हे झालं निफ्टीमध्ये. मात्र बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर बँक निफ्टीमध्ये तुम्हाला दिसेल की तसं आपण केलं नव्हतं. हे माझ्यामते कोणाच्या लक्षात आलं नसेल. बँक निफ्टीमध्ये आपण करताना काय केलं होतं, खालच्या बाजूचा म्हणजे सगळ्यात डे लो होता तो खालची लेवल दिली होती, वरची लेवल देत असताना मात्र आपण इथे दिली नव्हती. हा पहिला ग्रीन कॅन्डल होती खालनं वर येत असताना इथे दिली नव्हती, दुसऱ्या ग्रीन कॅन्डल पाशी दिली होती. आणि तुम्ही जर बघितलं तर आजचं क्लोजिंग हे 47,840च्या आसपास आहे. ही साधारणपणे 800ची लेवल आहे. 840 म्हणजे ह्याच्या थोडंसं वर इथे क्लोजिंग आलेलं आहे. समजा आपण इथे लेवल दिली असती तर तुमच्या लक्षात आलं असतं की ह्या लेवलला सुद्धा रिस्पेक्ट झालाय, तुमच्या इथे लक्षात येईल, पण क्लोजिंग आहे ते ह्या वरच्या लेवल जवळ झालंय. तर त्याच्यामुळे ह्या लेवल देत असताना आपण काळजी घेत असतो. आता असं का केलं, याच्या मागे आपल्याला सगळी जर कारणं सांगायची झाली तर व्हिडिओ खूप मोठा होईल. हळूहळू आपण येणाऱ्या दिवसांमध्ये ह्या लेवल्स कशा काढायच्या असतात हे मी सांगण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही आज बघू शकता बँक निफ्टी आपल्याला निफ्टीपेक्षा जास्त रिकवर झालेली लक्षात येईल आणि आपण त्याचाच काल तुम्हाला प्रतिबिंब मी कालच्या लेवल देत असताना केलेलं होतं. आपण पुन्हा निफ्टीवर येऊया. निफ्टीमध्ये तुमच्या लक्षात आलं की कशा पद्धतीनं हे होईल. आता मी इथे सांगताना काय सांगितलं होतं की मार्केटमध्ये खूप मोठं सेलिंग आलेलं आहे. साधारणपणे 21,000च्या आसपास सपोर्ट घेतला जाईल, थोडंसं खाली 20,950 पर्यंत जाऊ शकतं जास्तीत जास्त आणि तिथून एक बाउन्स येणार. आता हा बाउन्स येणं अपेक्षित होतं. ज्यांना मार्केटचा थोडाफार जरी अनुभव असेल त्यांना लक्षात येतं की एक मोठी मुवमेंट झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी कंटिन्यू होताना अवघड असतं. खरोखरच एखादी वाईट बातमी असेल तरच दुसऱ्या दिवशी सुद्धा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. नॉर्मल प्रॉफिट बुकिंग जर आलं असेल तर दुसऱ्या दिवशी आपल्याला रिकव्हरी बघायला मिळते. आता इम्पॉर्टंट गोष्ट तयार झालेली आहे. आता काय झालंय तुम्ही बघू शकता, वरच्या बाजूला आपल्याला ही लेवल आहे, खालच्या बाजूला आपल्याला ही लेवल आहे आणि आपण आता मधोमध आहोत. आता जोपर्यंत मार्केट एकतर ही लेवल ब्रेक करून वर जात नाही किंवा ही लेवल ब्रेक करून खाली जात नाही तोपर्यंत आता मार्केटमध्ये थोडंसं साईडवेज मुवमेंट होण्याची शक्यता आपल्याला लक्षात ठेवायची आहे. मार्केटमध्ये खरोखरच जर स्ट्रॉंग मोमेंटम असेल तर इथून सुद्धा आपल्याला पुढच्या 1-2 दिवसामध्ये मार्केट पुन्हा ह्या लेवलपर्यंत जाऊ शकतं आणि ही लेवल ब्रेकआउट करू शकतं. मात्र तसं नसेल, हळूहळू वर जायचं असेल तर आपल्याला इथे एकदा आणखीन थोडंसं वर गेल्यानंतर एकदा पुन्हा सेलिंग बघायला मिळेल आणि मग ते सेलिंग कुठे येतंय, कदाचित असं होईल खूप मोठं सेलिंग झालंय, एक बाउन्स आला, त्यानंतर पुन्हा थोडं सेलिंग झालं, मात्र ह्या वेळेला हा लो आहे ना तो ब्रेक नाही झाला, त्याच्या थोडंसं वर असतानाच इथनं पुन्हा एक लो बनवला आणि असं होत असेल आणि इथनं वर जात असेल तर आपल्याला डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट येईल आणि आपल्याला तेजी होताना बघायला मिळेल. ही झाली एक शक्यता.
दुसरी शक्यता काय आहे? दुसरी शक्यता असं आहे, सेलिंग झालेलं आहे, त्यानंतर आज तेजी पण झालेली आहे आणि इथे एकदा सेलिंग होईल, परत एकदा थोडंसं बाईंग होईल आणि मग पुन्हा आता इथे हा जो आजचा हाय बनलाय तो हाय काही ब्रेक होणार नाही आणि तो खाली येऊन आपल्याला पुन्हा एम पॅटर्न तयार होऊन मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर आता अशा दोन्ही शक्यता आहेत. आता दोन्ही बाजूला जाण्याची शक्यता 50-50% झालेली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जी मुवमेंट होईल त्याच्यावरच आपल्याला पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण जी स्मार्ट टिप दिली होती तर त्या स्मार्ट टिपमध्ये आपल्याला काय लक्षात आलं? तर आपण ह्या दिवशी बघितलं की 70च्या थोडंसं खाली गेलं. आता आपण बघितलं तर दोन्हीमध्ये 70च्या थोडंसं वर आलेलं आहे, पण तिथे जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर अजूनही स्ट्रेंथ जास्त नाही आहे. म्हणजे ह्या लेवलला मी तुम्हाला थोडक्यात आता ते दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हे झालं निफ्टीमध्ये आज दिवसभरामध्ये काय झालं. मी थोडासा वेळ जास्त घेतोय तुमचा आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय की आता आपल्याला इथे लक्षात येईल की काय झालंय. तर मी इथे तुम्हाला रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स दाखवतोय, RSI. हा स्ट्रेंथ दाखवतो, मार्केटमध्ये स्ट्रेंथ किती शिल्लक आहे ते दाखवतो. आता इथे तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला हा दिवस चेक करा, इथे आपल्याला साधारणपणे काय किंमत होती त्याच्यापेक्षा वर आज आपण हाय बनवलेला आहे आणि त्याच्या वर जाऊन क्लोजिंग दिलेलं आहे. म्हणजे ह्या दिवसापेक्षा आज आपल्याला किंमत वर दिसतेय. पण जर तुम्ही स्ट्रेंथ बघितली तर तुमच्या आता लक्षात येईल. मी काय करतो आता हे दोन कॅन्डल जर लक्षात ठेवल्यात तर मी तुम्हाला आता इथे दाखवायचा प्रयत्न करतो की ह्या दिवशी जर RSI ची व्हॅल्यू बघितली तर साधारण 82च्या आसपास होती, 81.90, आणि आज बघितली तर 70.25 आहे. म्हणजे ह्या दिवशीपेक्षा आज किंमत वर आहे पण स्ट्रेंथ कमी आहे. त्यामुळे अजूनही आपल्याला पूर्ण गॅरंटीनं सांगता येणार नाही की आता वर जाऊन आपण हा जो हाय बनवलाय हा आता ब्रेक करू म्हणून. तर जोपर्यंत RSI मध्ये आपल्याला सुधारणा होत नाही तोपर्यंत आपल्याला थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. अर्थात सेलिंग लगेच करायचं नाही, कारण 70च्या आपण पुन्हा वर आलेलो आहोत. अजून एखाद दुसरा दिवस आपल्याला बघायला लागेल आणि त्यानंतर आपल्याला मग खरी परिस्थिती आणि खरा मार्केटचा ट्रेंड आहे तो लक्षात येईल. पण एक गोष्ट इथे तुम्हाला मला दाखवायची होती की किंमत ह्या लेवलशी ह्या लेवलचं कंपॅरिझन केलं तर स्ट्रेंथ मात्र कमी दिसतेय आणि किंमत मात्र वर गेलेली दिसते. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. म्हणजे स्ट्रेंथ नसताना किंमत जेव्हा वर जात असते त्याचं कारण असतं शॉर्ट कव्हरिंग. मार्केटमध्ये बाईंगमुळे वर जर गेली किंमत तर आपल्याला स्ट्रेंथ सुद्धा वाढलेली दिसते, बरोबर. बाईंगचा फोर्स जास्त नसेल आणि किंमत नुसती वर जात असेल तर त्याचं कारण असतं शॉर्ट कव्हरिंग आणि शॉर्ट कव्हरिंगमध्ये आपल्याला स्ट्रेंथ असत नाही. तर हे झालं निफ्टीमध्ये आज काय झालं. आता आपण बघणार आहोत निफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं. तर त्याच्यासाठी मी इथे निफ्टीचं उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल काढलेले आहेत. तुम्हाला इथे बघू शकता की वरच्या बाजूला आपण इम्पॉर्टंट लेवल म्हणून ही लेवल दिली आहे. ही लेवल कोणती आहे तर 21,287ची लेवल आहे. खालच्या बाजूला कोणती लेवल आहे, 21,182ची लेवल आहे. आता आपण काय समजणार आहोत, 21,175ची लेवल आहे, वरची 21,275ची लेवल आहे. आपण काय केलंय, एक आता ह्या दोघांमध्ये 100 पॉईंटचं अंतर असल्यामुळे 100 पेक्षा जास्तच अंतर आहे, त्यामुळे आपण इथे काय केलंय, एक सेंटर लाईन सुद्धा काढली आहे. 21,233च्या आसपास ही सेंटर लाईन आहे. काय होईल उद्या जर समजा फ्लॅट ओपन झालं आणि वरच्या दिशेनं ब्रेकआउट येत असेल तर आता आपल्याला काय करायला लागेल, वरच्या दिशेनं जात असताना जर इथून वर टिकत असेल आणि ब्रेकआउट येत असेल तर मग 21,325, 21,375, 21,425 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र जर इथे ओपन झालं आणि खाली जात असेल तर काय होऊ शकतं, खाली ह्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेणार, ह्या लेवलच्या आसपास रेझिस्टन्स आहे, त्यामुळे मग थोडंसं साईडवेज इथे होताना आपल्याला बघायला मिळू शकतं. तर इथे जर साईडवेज होत असेल तर मग आणि उद्याच्या दिवसभरामध्ये इथे साईडवेजच झालं तर मग परवाच्या दिवशी किंवा उद्या म्हणजे आपण सोमवारी किंवा उद्या दुपारनंतर वरच्या दिशेनं मग ब्रेकआउट येऊ शकतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. मात्र गॅप डाऊन ओपन झालं आणि समजा 21,225ची किंवा 233ची लेवल आहे त्याच्या खाली ओपन झालं आणि खाली जात असेल तर मग सेलिंग पुन्हा एकदा कंटिन्यू होऊ शकतं आणि मग 21,182 म्हणजे 21,175ची लेवल आहे, हे टार्गेट पहिलं येईल. त्यानंतर 21,125ची लेवल आहे, 21,075ची लेवल आहे आणि 21,025ची लेवल आहे, ह्या लेवल सुद्धा मग आपल्याला कदाचित बघायला मिळू शकतात. तर त्याच्यामुळे ओपनिंग कुठे होतंय आणि कोणत्या दिशेनं ब्रेकआउट येतंय याच्यावर आपल्याला सगळं अवलंबून आहे. आता हे बघत असताना आपल्याला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे निफ्टीमध्ये आपल्याला जेवढं काही सेलिंग झालंय त्याच्या 50% टार्गेट आपल्याला आलंय का हे चेक करायला लागणार आहे. तुम्ही इथे जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येतंय टेक्निकली आपल्याला सगळ्याच बाजूने बघायचं आहे, त्यामुळे इथे तुमच्या लक्षात येईल बघा आज जी तेजी झाली म्हणजे इथपासून मंदी व्हायला सुरुवात झाली होती ती इथपर्यंत झाली आणि इथून इतकी जी सेलिंग झालं मंदी झाली, त्यानंतर आता बाउन्स येताना बरोबर आज 50% लेवलला टच झालेला आहे आणि ह्याच्यापेक्षा वर का नाही गेलं निफ्टी तर तुमच्या लक्षात येईल ती 50%ची लेवल आहे. 21,284 50%ची लेवल आहे, त्याच्या आसपासच आपण हाय बनवलाय. उद्या समजा ह्याच्या वर जाऊन क्लोजिंग दिलं तर मग वर जाण्याची शक्यता आपली वाढेल. निफ्टीमध्ये 50% लेवलच्या वर आपण ऑलरेडी गेलेले आहोत आणि निफ्टी थोडीशी आपल्याला जास्त आत्ता स्ट्रॉंग दिसते, तर हे तुम्हाला आता डिफरन्स लक्षात आले पाहिजेत. तर ह्याच्यासाठी मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, तर तुम्ही सुद्धा ह्या सगळ्याचा वापर करून तुमचं स्वतःचं विश्लेषण नक्कीच करू शकता.
तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण काय करूया, आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं अनालिसिस बघायला सुरुवात करूया. तर बँक निफ्टीमध्ये मी तुम्हाला काल आपण काय बघितलं होतं हे थोडक्यात दाखवतो आणि मग आपण पुढे जाऊया उद्या काय होऊ शकतं. तर इथे मी बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. बँक निफ्टीचा चार्ट 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये मी ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता, मी काल सांगतानाच तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलेलं होतं की आता मार्केटमध्ये भरपूर सेलिंग झालेलं आहे. खाली येत असताना आपण 47,000च्या जवळ आपण काय करू शकतो, सपोर्ट घेऊ शकतो. जास्तीत जास्त आपण कुठे जाऊ शकतो, 46,900 पर्यंत जाऊ शकतो, कारण 47,000ला खाली 100 पॉईंट हे कुशन असतं. कालचा व्हिडिओ जर तुम्ही नीट बघितला नसेल तर कृपया नीट बघा, म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये हे प्रॉब्लेम येणार नाहीत की आता एवढं मोठं सेलिंग झालंय आणि त्यानंतर मग लगेचच हा बाउन्स का आला असा प्रश्न तुम्हाला कधीही पडणार नाही, कारण सपोर्टच्या जवळ आल्यानंतर एकदा बाउन्स येणं अपेक्षितच होतं आणि त्यानुसार आपल्याला हा बाउन्स आला. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता तेजी येत असताना इथपर्यंत आलं, इथे लगेच सेलिंग झालं, परत ही लेवल ब्रेक झाली, परत टेस्ट करायला खाली आली. इथे प्रॉपर पद्धतीने आपल्याला डब्ल्यू पॅटर्न वगैरे सगळे बनलेले दिसत आहेत आणि तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर आपल्याला खूप चांगलं ब्रेकआउट सुद्धा आलेलं दिसतंय. म्हणजे आपण इथे जर बघितलं तर 50% पेक्षा जास्त रिकव्हरी आपल्याला आलेली आहे. त्यामुळे उद्या तेजी करायची असेल तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला जास्त चांगलं दिसतंय आणि मंदी करायची असेल तर निफ्टी आपल्याला जास्त चांगलं दिसतंय असं आपल्याला थोडक्यात म्हणावं लागेल. तर हे झालं निफ्टीमध्ये आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते तर त्याच्यासाठी मी इथे काय केलंय, आपल्याला इम्पॉर्टंट लेवल काढलेले आहेत. वरच्या बाजूला बँक निफ्टीमध्ये इम्पॉर्टंट लेवल आहे 47,929ची. आपण काय समजणार आहे, 47,900ची लेवल आहे असं समजणार आहे. खालच्या बाजूला आपण लक्षात घ्या, आता इथे स्विंग लो बघायला गेलं तर इथपासून बघायला गेलं तर हा स्विंग लो होता, पण हा स्विंग लो पकडला नाहीये. आपण इथे काय केलंय, हा स्विंग हाय होता, इथे स्विंग लो बनला आणि मग इथे जाऊन हा स्विंग हाय बनला. तर त्यामुळे मी हा स्विंग हाय आपल्याला खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. कारण काय झालंय बघा, इथून वर जात असताना इथे रेझिस्टन्स घेऊन खाली आलंय आणि ही एन पॅटर्नचा ब्रेकआउट आलाय, त्यामुळे ही लेवल आता सपोर्ट म्हणून काम करणार आहे. त्यामुळे इथपर्यंत खाली दिलं असतं तर हे खूप मोठं अंतर झालं असतं, एवढं देण्याची आपल्याला गरज नाही आहे. त्यामुळे आपण काय केलंय, 47,621 ही आपल्याला काय घेतली आहे, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. म्हणजे खालच्या बाजूला आपण काय समजूया, 47,600ची लेवल आहे. वरच्या बाजूला आपण काय समजूया, 47,900ची लेवल आहे. 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे जी आहे 47,775ची. इथे कुठेही फ्लॅट ओपन झालं या एरियामध्ये आणि समजा इथून वर जायला लागलं तर आणखीन तेजी होऊ शकते. कुठपर्यंत जाऊ शकतं, 47,900च्या वर टिकलं तर 48,000, 48,100, अगदी 48,200 पर्यंत सुद्धा आपण म्हणजे पुन्हा जो लाईफ टाईम आहे त्याच्या जवळपास आपण पोचू शकतो जर उद्या तेजी कंटिन्यू झाली तर. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. मात्र इथे ओपन झाल्यानंतर खाली यायला लागलं आणि 47,775 ही लेवल ब्रेक केली आणि ह्याच्या खाली टिकलं तर काय होणार, वर आपल्याला रेझिस्टन्स आहे, खाली सपोर्ट आहे, त्यामुळे ह्या दोन लेवलमध्ये आपल्याला साईडवेज होताना बघायला मिळू शकतं. आणि असं जरी झालं तरी मग वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यता वाढते. जर समजा गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली जात असेल आणि 47,600ची लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेक केली तर मग 47,500, 47,400 आणि 47,300 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि आपल्या उरलेल्या ज्या दोन इंडेक्स आहेत त्यांचं मी तुम्हाला चार्ट दाखवतोय. ते चार्ट तुम्ही काय करू शकता, आत्ता ह्या दोन चार्ट प्रमाणेच त्याचं सुद्धा तुम्ही अनालिसिस करू शकता. त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल मी तुम्हाला ऑलरेडी काढून दिलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण फिन निफ्टीचा चार्ट इथे ओपन केलेला आहे. तर फिन निफ्टीच्या चार्टचं तुम्हाला इथे दिसतंय. तर ह्या चार्टचं तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि तुम्हाला त्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट्स लेवल दिसत आहेत. आपण पुढे जाऊया. शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, याच्यामध्ये सुद्धा आपण आज अतिशय चांगल्या पद्धतीनं मुवमेंट तुम्हाला बघायला मिळाली. निफ्टी मिड कॅप सिलेक्ट मध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर खालचं तिसरं टार्गेटही अचीव्ह झालं आणि वरचं तिसरं टार्गेटही आपल्याला अचीव्ह झालं. खालच्या तिसऱ्या टार्गेटला जवळ आल्यावर आपल्याला रिकव्हरी बघायला मिळाली होती. आता हे मी तुम्हाला उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल इथे काढलेले आहेत. निफ्टी मिड कॅप सिलेक्ट ह्याच्यामध्ये जर तुम्हाला विश्लेषण करायचं असेल तर तुम्हाला इथे इम्पॉर्टंट लेवल दिसत आहेत. ह्याचं तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हे झालं चारही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जातोय आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करतोय. आता स्टॉकचं विश्लेषण करण्यासाठी मी पुन्हा एकदा चार्टवर येतोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम आपण डेली टाइम फ्रेम घेऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करताना मी तुम्हाला सांगतो की काल खूप मोठं सेलिंग झालं, आज खूप लगेचच आपल्याला एक मोठी रिकव्हरी बघायला मिळाली. तर त्याच्यामुळे स्टॉकमध्ये आपल्याला टेक्निकली थोडंसं चांगले पॅरामीटर दिसत नाही आहेत. त्यामुळे आज मी काय केलं, खूप शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र फारसे चांगले स्टॉक आपल्याला आज मिळालेले नाही आहेत. तर त्याच्यामुळे जे स्टॉक मिळालेत ते मी तुम्हाला दाखवायला सुरुवात करतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया तो पहिला स्टॉक. त्यामुळे आज तीनच स्टॉक आहेत. पहिला स्टॉक आहे अरबिंदो फार्मा. अरबिंदो फार्मामध्ये ही फार्मास्युटिकल कंपनी आहे. तुम्ही बघू शकता मागचे अनेक दिवस वरच्या बाजूला ही रेझिस्टन्स लेवल होती 1000 साधारणपणे 60च्या आसपास, 1068च्या आसपास ही लेवल आहे.
बरोबर. तर 1060च्या आसपास लेवल आहेत. खालच्या बाजूला आपण इथे बघितलं तर ही लेवल आहे 1010च्या आसपास. ह्या दोन मध्ये आपल्याला बरेच दिवस अडकलेला दिसतोय. एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्केटमध्ये जेव्हा तेजी होते त्यानंतर वरच्या बाजूला साईडवेज होतंय आणि शेवटी आपल्याला वरच्या बाजूनं ब्रेकआउट आला. आता म्हणजे इथे आपल्याला पोल फ्लॅग पॅटर्नचा ब्रेकआउट दिसतोय. ही झाली एक गोष्ट. दुसरी गोष्ट तुम्ही जर बघितलं तर काल आपल्याला एक बिअरिश पॅटर्न दिसला होता, म्हणजे शूटिंग स्टार पॅटर्न दिसला होता. आज त्याला आपण एनगल्फ केलंय बुलिश एनगल्फिंग पॅटर्न. म्हणजे खरं म्हणजे हा जास्त बेरिश पॅटर्न आहे, तरी सुद्धा आज थोडंसं खाली गेलो, ह्या लेवलचा सपोर्ट घेतला आणि पुन्हा आपण तेजी केली आहे. त्यामुळे हे सगळं आपल्याला काय दाखवतंय, येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक अगदी 1120 1125 रुपयापर्यंत जाऊ शकतो असं आपल्याला आता दिसतंय. आता हे कशावरून ओळखायचं, अगदी 1150 रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. मात्र इथे लक्षात ठेवा की इथपासून मोजायचं, इथपासून इथपर्यंत अंतर किती आहे, एवढंच आपल्याला इथून वर मिळणार आहे. तर साधारणपणे टेक्निकल अनालिसिसमध्ये अशा पद्धतीने अनालिसिस केलं जातं. ह्या दोन लेवल जे आहेत ह्याच्यामध्ये जेवढा डिफरन्स असेल तेवढाच डिफरन्स इथून वर आपल्याला मिळणार आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर त्यानुसार तुम्ही त्याचं टार्गेट काढू शकता. तर हा झाला पहिला स्टॉक जो आपल्याला आता बुलिश वाटतोय. दुसरा स्टॉक बघूया आपण, ग्लेनमार्क फार्मा. हा सुद्धा फार्मास्युटिकल क्षेत्रामधलाच कंपनी आहे. याच्यामध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर काय होत होतं, इथे जर तुम्ही बघितलं तर काल खूप मोठं सेलिंग झालं होतं. आज तुम्ही बघू शकता की कालचा लो जरी ब्रेक झाला असला तरी आज आपण पुन्हा तेजी केली आणि काल जिथून सेलिंग स्टार्ट झालं होतं परफेक्ट त्या लेवलपर्यंत आपण आज तेजी करत आणलेलं आहे. म्हणजे सेलरनी जेवढी काल मेहनत केली होती, बायरनी आज त्याच्यापेक्षा जास्त मेहनत करून त्या लेवलपर्यंत आपल्याला पुन्हा आणलेलं आहे. ही पॉझिटिव्ह गोष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये जर हा स्टॉक 833 रुपयाच्या वर टिकत असेल तर 850 860 रुपयापर्यंत जाऊ शकतो असं आपल्याला याच्यामध्ये दिसतंय. जवळजवळ तुम्ही बघायला गेलात तर इथे तुम्ही म्हणू शकता की हा ट्विझर बॉटम पॅटर्न सारखा पॅटर्न आपल्याला तयार झाला. एक्झॅक्ट नाहीये, पण आपण जर हाईट बघितली म्हणजे जिथून सेलिंग स्टार्ट झालं होतं तिथपर्यंत आपण पुन्हा पोहोचलेलो आहोत. तर हे झालं <clears throat> दुसरा स्टॉक ज्याचं नाव आहे ग्लेनमार्क फार्मा. हे दोन्ही फार्मास्युटिकल मधले होते. तिसरा स्टॉक जो आहे तो आहे ॲक्सिस बँक. ॲक्सिस बँकमध्ये आपल्याला एक इंटरेस्टिंग स्टोरी दिसते बघा. डिसेंबर महिना चालू झाला, पहिल्याच दिवशी आपण ही एक लेवल बनवली होती. साधारण इथे 1109च्या आसपास आपण एक लेवल बनवली होती, म्हणजे याचा हाय बनवला होता. संपूर्ण डिसेंबर महिना ह्या लेवलचा सपोर्ट घेतला गेला बघा. म्हणजे अगदी तुम्ही इथे बघू शकता की कालपर्यंत सुद्धा ह्या लेवलचा सपोर्ट घेतला होता. आज आपल्याला थोडंसं इथे खाली ओपन झालं, मात्र इथे जर हे पॅटर्न बघितला तर हा हॅमर पॅटर्न आहे. जरी कॅन्डल रेड असली तरी हॅमर पॅटर्न आहे. जर समजा आजचा हाय ब्रेक झाला आणि 1109च्या वर टिकत असेल तर पुन्हा एकदा ॲक्सिस बँक या स्टॉकमध्ये तेजी बघायला मिळू शकते. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. पूर्ण डिसेंबर महिना जितके दिवस Trading होत आहे आपल्याला ही लेवल सपोर्ट म्हणून काम करत होती. आज सपोर्टच्या खाली आलोय आपण, मात्र सपोर्टच्या खाली आपण बुलिश पॅटर्न बनवलाय. जरी कॅन्डल रेड असली आणि हा हाय ब्रेक झाला, 1109च्या वर आपण गेलो आणि टिकलो समजा, तर मग याच्यामध्ये काय होऊ शकतं, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते. मात्र असं झालं नाही आणि हा लो जर ब्रेक झाला पुन्हा 1080चा तर मात्र काय होईल, मग ॲक्सिस बँकमध्ये खऱ्या अर्थानं प्रॉफिट बुकिंग स्टार्ट होऊ शकतं आणि अगदी 1050 रुपयापर्यंत हा स्टॉक खाली येताना सुद्धा बघायला मिळू शकतो. तर हे झाले तिन्ही स्टॉकचं विश्लेषण. आतापर्यंत आपण इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण केलं. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला तुम्ही एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट ही माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक करायला आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत तुम्ही हा व्हिडिओ अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.